त्याने तसंच केलं. बसला, ते गाढव बांधलं, ते तसंच स्थिर राहिलं. महाराजांचा थोडा उपदेश घेतला, थोडं ऊन कमी झालं, परत जायला निघाला, गाढवं सोडली, गाढवं घराच्या रस्त्याने जायला लागली. पण जे मनाने बांधलं होतं, मनाच्या बंधनाने, ते जाग्याहून हललं नाही. शेवटी त्याला एक काळी घेतली, काठीनं मारलं, तरी सुद्धा ते जाग्याहून हललं नाही. शेवटी संतांना विचारले की बाबाजी, तुम्ही बांधायचं सांगितलं पण सोडायचं सांगितलं नाही. तर संत म्हणतात की जसं मनानं बांधलं तसं मनानं सोड. आणि त्याने गंमत गंमत अशी ऍक्टिंग केली त्याला सोडायची, आणि काप जसं गंमत गंमत सोडलं तसं ते गाढव सर्व गाढवांच्या पुढे पळत गेलं. बघा, हे झालं मनाचं बंधन. तसं आपण संसारामध्ये मनानं बांधून घेतलं. संसारी असावे असूनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. हे बंधन आहे मनाचं आहे. आता बाबांनी प्रपंच करून परमार्थ केला, वाऱ्या केल्या, मुक्ताबाईच्या वाऱ्या केल्या 12, एक तप झालं द्यायचं. पंढरपूरच्या 10 वाऱ्या केल्या. आता समजा बाबाच्या नाही झाल्या, 2 वाऱ्या केल्या की एक तप होते. समजा बाबाच्या 2 मुलांनी 2 वाऱ्या केल्या आणि संकल्प केला हातावर पाणी घेऊन की बाबाच्या साठी, तर ते बाबाचं एक तपच होऊन जाते, त्या वाऱ्याचं बाबालाच पुण्य भेटून जाते समजा भविष्यात कधी जर त्यांनी गेले तर. तर असा हा निष्काम भावाची भक्ती. भगवान कृष्ण म्हणतात पत्रम पुष्पम फलम तोयम यमे भक्त्या प्रयच्छती. मला पान, फूल, फळ किंवा पाणी श्रद्धेने अर्पण करा. आणि भगवंताची भक्ती कशी करा? मनाने करा. राहा संसारात. सगळे संत संसारात होते. तुकाराम महाराज संत होते, संसारात होते. एकनाथ महाराज संसारात होते, पण त्यांनी भक्ती केली, मोक्ष मिळवला. भक्ती केली, त्यांना अनुभव आला. आपल्याला येत नाही. काय येत नाही? ते प्रपंचात होते, आपण प्रपंचात आहे. पण त्यांनी प्रपंच करून परमार्थ कसा केला? तुकाराम महाराज म्हणत, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, तुम्ही ऐका रे कान, माझ्या विठोबाचे गुण, मना तेथे धाव घेई, राही विठोबाचे पायी. अशा प्रकारे डोळ्याने, मनाने, वाणीने, कानाने त्यांनी प्रत्येक आपलं इंद्रिय भगवंताकडे वळवलं होतं. आपण राहतो मंदिरात, पण आपल्या चित्तात असं वाटते घरी काय चालू असेल. <laughs> आपल्या चित्तात परमार्थ नसते, प्रपंच असते. ते जरी प्रपंचात असले तरी त्यांचा म्हणजे चित्ताचा विषय भगवंत झालेला असतो. म्हणून त्यांना मोक्षाची प्राप्ती झाली. आपल्याला भक्तीचा अनुभव येत नाही, त्यांना येतो. त्याचं कारण हेच आहे की संसार करा, राहा संसारात, पण चित्तात संसार नका असू देऊ, चित्तात भगवंत असू द्या. ते राहिले संसारात, पण त्यांच्या चित्तात भगवंत होता, म्हणून त्यांना मोक्ष मिळाला. आणि त्याकरिता संतांचा संग करावा. त्याकरिता म्हणतात, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, अच्छी बनेगी तेरी बिगड़ी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. ध्रुव की भी बन गई, प्रहलाद की भी बन गई, ध्रुव जी की बन गई, प्रहलाद जी की बन गई, वाल्मीकि जी के खुल गए भाग रे तेरी अच्छी बनेगी, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी. बघा, ध्रुवाला वाल्मिकजींनी उपदेश केला, मंत्र दिला, सॉरी, नारदांनी. नारदाच्या मार्गदर्शनामुळे ध्रुवाला अढळ पद मिळालं. आणि भक्त प्रल्हादाला सुद्धा नारदाने उपदेश केला, म्हणून त्याचं कल्याण झालं. अगदी वाल्मिक ऋषीला सुद्धा नारद ऋषींनी उपदेश केला, त्यामुळे काय झालं? कोडियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामादी. बघा, वाल्मिक ऋषी कसे होते? चोऱ्या माऱ्या करत होते, लुटमार करत होते. पण ज्या वेळेला संतांना दया येते, म्हणतात ना, वाईटातून चांगलं बी निघत असते. त्या रस्त्यानं नारद महर्षी चालले होते आणि त्यांचं काय होतं वाल्या कोड्याचं, कोणी पकडला की धरा मारा, धरा मारा. पकडलं, म्हणत, ए जोगड्या, काढ ते काय आहे तुझ्याजवळ आणि दे मला. आता नारद महर्षी म्हणतात, मग माझ्याजवळ हा वीणा आहे, माझ्याजवळ दुसरं काय नाही, हेच माझं धन आहे. नाही म्हणते, खोटा बोलतो. नाही म्हणते, बा खरंच सांगतो, एक नारायण नाम आहे आणि हा वीणा आहे. पण म्हणते, तू जे पाप करून राहिला, हे वाटेकरी कोण होईन, कोणासाठी करतो? म्हणते, मला बायका पोरं कुटुंब आहे, त्याच्यासाठी करतो. म्हणते, ते तुझ्या पापाचे वाटेकरी होतीन काय? म्हणते मग. म्हणते, नाही, घरी जाऊन विचारून ये. म्हणते, तुझी काय गॅरंटी आहे? हा म्हणशील आणि जाशील पळून. थांब म्हणते, मी दोरा आणतो आणि बांधतो, झाडाले बांधते, झाडाले बांधते, घरी जाते, विचारते सगळेले. आता ते पत्नी म्हणते, आम्ही खायाचे मालक, जो करीन तो भरीन. पोरही तसंच म्हणतात, आई वडीलही तसेच म्हणतात. शेवटी पश्चाताप होते, धावत पळत येते आणि जसा पळत येते तसा नारदाच्या पायावर डोकं ठेवते. श्री संतांची माथा चरणावरी, साष्टांग हे करी.
दंडवत. संतांच्या चरणावर मस्तक ठेवते आणि जसं मस्तक ठेवते तसं अज्ञान नाहीसं होते, ज्ञान प्रगट होते. आणि म्हणते, आता मला उपदेश करा. मग ते वाल्मिक ऋषीला नारद महर्षी उपदेश करतात, रामनामाचा मंत्र देतात. रामनामाचा मंत्र दिला की त्या ठिकाणी तो राम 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 जपत बसला. तो म्हणते, बा मी ना आयुष्यभर चोऱ्या माऱ्या केल्या, धरान मारा धरान मारा, मला राम म्हणताच येत नाही. तर म्हणते उलट मन मरा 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 म्हणते, तरी ते राम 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 त्याचा जप होते. आणि बघा, जप होता होता नारद महर्षी तिथून चालले जातात. मग काही दिवसांनी परत त्यांची फेरी येते, आकाशमार्गाने जात असतात तर त्यांना तो ध्वनी, त्याच्या अंगावर वारूळ चढते, ध्वनी येते रामनामाचा. पाहतात तो त्या ठिकाणी त्यांना आठवते की या ठिकाणी वाल्मिक ऋषी बसलेले आहे. आणि मग त्या ठिकाणी येत आहे, त्यांना उपदेश करते. त्यावेळेस त्यांना सांगते की आता नारद महर्षी म्हणतात, तू आता काय कर की भगवंताचं चरित्र लिही. त्यावेळेस ते रामायण लिहितात, रामचरित म्हणजे वाल्मिकी रामायण लिहितात. अगोदरच्या जन्मात ते वाल्मिकी ऋषी होते, नंतरच्या जन्मात ते तुलसीदासजी झाले. बघा, ते जे होतं ते भावमय रामायण होतं आणि हे भक्तिमय रामायण आहे या तुलसीदासांनी लिहिलेलं. तर त्यावेळेस ते रामायण लिहितात. रामायण कधी लिहिलं? सत्ययुगात. आणि रामजन्म कधी? त्रेतायुगातला आहे. म्हणजे कोडियाची कीर्ती वाढाली गहन केले रामायण रामादी त्याच्या जन्माच्या अगोदर. म्हणजे एवढा हा रामनामाचा महिमा आहे. म्हणून अनहाय फळ कशाचं आहे? संतांच्या संगतीत राहण्याचं. म्हणून कधी संगत चांगल्याची केली पाहिजे. दोन मित्र होते, मैत्री बी निरखून पारखून केली पाहिजे. मित्र होते, एक मित्र चांगला हुशार बुद्धीचा होता. मॅट्रिक पर्यंत सोबत होते पहिल्या वर्गापासून. आता एक थोडा कमी बुद्धीचा होता, तो नापास झाला. त्यानं आपले शेतीवाडी ढोरं वगैरे सांभाळले. पण जो हुशार होता त्याला इंटरव्ह्यूवर पास झाला, नोकरी लागली. नोकरी लागली, पहिल्याच महिन्याचा पगार आला, पेढे घेतले, मित्राकडे घेऊन गेला. बघ म्हणे, मला नोकरी लागली, इंटरव्ह्यू पास झालो, पेढे आणले, पहिला पेढा मित्रा तुला, पेढा दिला. आणि त्याला म्हणाला, बघ तू जर चांगला अभ्यास केला असता, चांगल्या मार्काने पास झाला असता, तुला सुद्धा आज शेतात जावं नसतं लागलं, उन्हातान्हात ढोरं वासरं चारावं नसते लागले, तुला सुद्धा आज माझ्यासारखं सावलीत खुर्चीवर बसून एसीच्या रूममध्ये मस्तपैकी आयता पगार मिळाला असता. याला मनातल्या मनात थोडं वाईट वाटलं. परत त्याचं एका महिन्याने प्रमोशन झालं, परत पेढे घेऊन गेला. बघ म्हणे, माझं प्रमोशन झालं, माझी पगारवाढ झाली, तू जर अभ्यास केला असता, तू पण माझ्या बरोबर असता, तुला पण आज असं चांगलं फळ मिळालं असतं. याच्या मनात द्वेष भावना निर्माण झाली, ईर्ष्या द्वेष मत्सर निर्माण होतात. बघा, तो म्हणते, गड्या, तू काही पार्टी बिर्टी नाही दिली, जाऊ दे म्हणते, मीच पार्टी देतो. उद्या रविवार आहे ना, सुट्टी आहे ना तुला, ये म्हणते माझ्याकडे, माझ्याकडून तुला पार्टी. म्हणते, ठीक आहे, काही हरकत नाही. रविवार दिवस असते, सुट्टीचा दिवस असते, येते त्याच्याकडे, जेवण खावणं करतात. चल म्हणते, थोडं बाहेर फिरायला जाऊ. जातात दोघं जण. चल म्हणते, नदीच्या काठी जाऊ, हिरवळ आहे, चांगलं गवत आहे, मस्त चांगलं वातावरण आहे बाहेरच्या परिसरात. जातात दोघं जण गळ्यात हात घालून बोलत बोलत. तर याच्या मनात द्वेषाची भावना असते. याने सारखं त्याला म्हणून म्हणून थोडं टॉर्चर केलेलं असते की काय गड्या, तुला जर थोडा अभ्यास केला असता तर चांगलं झालं असतं. हा म्हणते, असं काय, बरं. नेते नदीच्या काठावर, चांगला डोह असते. जाते आणि त्या डोहात त्याले लोटून देते, त्या नोकरी लागेल मित्राले. वास्तविक पाहता हा जो लोटते की नाही त्याला पोहणं नसते, पण जो पडते त्याला पोहणं असते. आणि हा लोटताना याचा सुद्धा पाय घसरते, हा सुद्धा जाऊन पडते त्या डोहात. पण हा जो पडलेला मित्र असते तो स्वतः आता पोहते, त्याचा प्राण वाचते, पण त्यालाही वाचवते, इकडच्या काठावर घेऊन येते. त्याला म्हणते, अच्छा हुआ मैंने तुझे बचा लिया, अच्छा हुआ मैंने तुझे बचा लिया, वरना डूब जाता मुझे डुबाने में. याच्यासाठी मैत्री करावी, निरखून पारखून करावी, संतांचा संग करावा, चांगल्याची मैत्री करावी, अन्यथा करू नये. मैत्रीतही धोका होत असते, म्हणून संतांचा सहवास करावा, संतांची मैत्री करावी. बघा, तुलसीदासजी महाराज रामचरित मानसमध्ये सांगतात की माणसाने सतसंग करावा. सतसंगामध्ये फळ चांगलं मिळते. बिनु सतसंग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. सतसंगाच्या शिवाय विवेक बुद्धीची प्राप्ती होत नाही आणि विवेक बुद्धीच्या प्राप्तीशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. म्हणून सतसंग करावा, संतांचा संग करावा आणि चांगल्याची संगती करावी. मित्र चांगलेच पाहिजे. चांगल्याच्या संगतीचं फळ कसं भेटते? सतसंगत मुदा मंगल मूला, सोई फल सिधी सब साधन फूला. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. बघा, सतसंगती हे मंगलाचं मूळ आहे. सत्संग हा त्याचा फळ आहे, बाकी सगळे फुलं आहे. अर्थात फळ कसं असते? रसाळ असते, मधुर असते. ते सोकलं तरी आपण त्यातला रस, आतला गर काढून खातो आणि तृप्तीचा ढेकर देतो. फुल तरी घेतलं, वास घेतला, सोकलं की टाकून दिलं जाते. पण फळ टाकतो काय? सोकलं तरी ते खातो. म्हणून सतसंगती महत्वाची आहे, सतसंग ही महत्वाचा आहे. तर संतांचा संग, मैत्री चांगली असं करायला पाहिजे. आणि बघा, मनुष्य प्राणी भक्ती करतो, पण भक्ती करताना पंचविषयाची बाधा होते. आता तुम्ही म्हणसाल विषय कोणते? रस, रूप, शब्द, स्पर्श आणि गंध हे पाच विषय आहे, शास्त्रामध्ये आलेला आहे. तर पाच प्रकारचे प्राणी सांगलेले आहेत, पाच विषयाला भुललेले. रस, त्याला मासा भुलला. रूप, त्याला पतंग. पतंग म्हणजे ते पावसाळ्यात किडे निघतात ना, आणि ते दिव्याभोवती गिरक्या घालतात, त्याला पतंग म्हणतात.
फकड्या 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 फकड्या.
रस, रूप, गंध, गंधाला भ्रमर भुलला, शब्दाला हरिण भुलला आणि स्पर्शाला हत्ती भुलला.
हम्म. हम्म.
आता हे पाच प्रकारचे प्राणी आहेत, त्यांना बुद्धी नसते म्हणून ते पाच विषयाला भुलले. पण मनुष्य प्राण्याला विवेक बुद्धी असते, तरीही ती विवेक बुद्धी न वापरल्यामुळे मनुष्य प्राणी हा एकटाचा प्राणी या पाचही विषयाला भुलला, म्हणून माणसाचा घात झाला. त्याकरिता विवेक बुद्धी, भगवंत म्हणतात अर्जुना, हे मन कसं आहे? इंद्रियाचा राजा आहे. 9 इंद्रिय, 10 इंद्रिय आणि 11वं मन हे त्याचा राजा आहे. तर हे मन मदोन्मत्त हत्तीप्रमाणे सैरावैरा धावते, याला विवेक बुद्धीची लगाम लावून, विवेक बुद्धीचा अंकुश लावून ताब्यात आणलं पाहिजे. आणि हे संतांच्या सहवासात राहिल्यामुळे शक्य होते. आता विषयाचा थोडासा मी भाग सांगते तुम्हाला की रूप हा विषय आहे. पावसाळ्यात ते किडे निघतात, दिव्याच्या भोवती गिरक्या घालतात, त्यांचे त्या रूपावर ते आसक्त होतात, त्यांचे ते फक्त त्या उष्णतेमुळे, त्या लाईटामुळे गळून ते खाली पडतात, ते प्राणाला मुकतात. म्हणजे त्या विषयाला एवढे आसक्त होतात की प्राणाला सुद्धा मुकतात, पण ते ते विषय सोडत नाही. हा झाला रूपाचा विषय. रसाचा विषय मासा असते, मासा. ते कोळी काय करतात, एक गळ घेतात आणि तो गांडूळ असते, तो गांडूळ त्या माशात त्या गळाला लावतात आणि तो पाण्यात सोडतात. बघा, तो पाण्यात सोडला की तो मासा त्या गांडुळाकडे धाव घेते.
त्या गांडुळाला वाचा फुटते. तो म्हणते, मत आओ मेरे लिए, क्योंकि मैं आधा हुआ हूँ तेरे लिए. अगर तू आएगा मेरे लिए तो ऊपर खड़ा है तेरे लिए. पण त्याला ते रसाची एवढी आशा निर्माण होते, लालूच निर्माण होते की तो त्या गांडुळाकडे खाण्यासाठी धाव घेते आणि जसा धाव घेते तसा तो कोळी झटका मारते त्या गळाला आणि तो मासा त्या गळात अडकतो आणि तो वर काढून घेतो. अर्थात तो प्राणाला मुकतो, पण त्या विषयाला भुलल्यामुळे हा घात होतो त्याचा. आता हा झाला मासा रस. आता गंध, भ्रमर असतो ना, त्याला आपण भुंगा म्हणतो. बघा, कमळाचं फुल असते, त्या फुलामध्ये तो भ्रमर गुंजाराव करतो, त्यातला मकरंद सेवन करतो. वास्तविक पाहता भ्रमर कठीणातला कठीण लाकूड सुद्धा कोरू शकतो, लाकडाचं पीठ करते तो भ्रमर. पण तो गंध या विषयाला भुलल्यामुळे कधी संध्याकाळ होते आणि संध्याकाळ झाली की त्या कमळाच्या पाकळ्या मिटतात आणि त्यात तो गुदमरून मरतो. शेवटी तो तिसरा प्राणी सुद्धा आपल्या प्राणाला मुकतो, पण तो तो विषय वासना सोडत नाही. असा हा तिसरा प्राणी आहे. आता चौथा प्राणी हरिण आहे. हरिण शब्द या विषयाला भुलला. बघा, ते हरिण पकडणारे पारधी असतात ना, ते एक बिगुल नावाचं वाद्य वाजवतात. ते रानात जातात ते हरिण पकडण्यासाठी आणि ते बिगुल वाजवतात. आणि हरिणाला शब्द हा विषय प्रिय आहे. ते वाद्य वाजलं की ते हरिण त्या रस्त्याने जाते, त्या नादाने, कुठे असेल कुठे असेल. आणि बघा, ते शोध घेत जाते. ते नेमकं त्या ठिकाणी जाळं पसरून ठेवतात आणि बघतात की आलं हरिण की ते वाजवणं बंद करतात. हरिण आलं की बाण मारतात. जसा बाण मारला तसं ते हरिणाला वाचा फुटते. हरिण म्हणतात, तू बाण मारला, माझा प्राण गेला तरी हरकत नाही, पण ते तुझं वाद्य बंद नको करू. जोपर्यंत माझा प्राण जात नाही तोपर्यंत तू असंच वाद्य वाजवीत राहा. अर्थात आपला प्राण गेला तरी चालेल, पण तो विषय काही सुटत नाही. हा चौथा प्राणी विषयामुळे प्राणाला मुकला. आता हत्ती पाचवा प्राणी आहे. हत्ती ज्या वेळेला बिफरते की नाही, त्यावेळेला ते हत्ती पकडणारे लोक काय करतात, एक मोठा गड्डा खोदतात रानामध्ये आणि त्यावर काय करतात की लाकडाची पृष्ठाची हत्तीन बनवतात, गवताची बनवतात आणि त्यावर ठेवतात. आणि त्या ठिकाणी तो हत्ती येतो आणि तिला स्पर्श करायला जातो. स्पर्श हा विषय आहे पाचवा. जसा स्पर्श करायला जातो तसा त्या हत्तीनीवर झेप घेतो आणि तो गड्ड्यामध्ये जाऊन पडतो आणि त्या ठिकाणी त्याचा घात होते. मग ते लोक येतात, त्याला पकडतात, त्याला माहूतचा ते अंकुशाचा मार देऊन ताब्यात आणतात. तर हा घात कशामुळे झाला? स्पर्श या विषयामुळे. म्हणून हे पाच विषय आहे आणि या विषयाला पाच प्राणी भुलले, पण मनुष्य प्राणी एकटाच आहे, पाचही विषयाला भुलला. म्हणून हे विषय दूर सारावे. हे विषय घात करत असतात माणसाला.
तर या विषयाच्या दूर राहण्यासाठी भगवंताचं नामस्मरण केलं पाहिजे, भगवंताची भक्ती केली पाहिजे आणि तो भगवंत सर्वांना तारतो, तोच एक तारणहार आहे. त्याकरिता म्हणतात, तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारो. तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारो. हमने सुना है तूने शबरी को तारा, हमने सुना है तूने शबरी को तारा. बेरों का करके बहाना, श्याम हमको भी तारो. के बहाना, श्याम हमको भी तारो. तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारो. सुना है तूने अर्जुन को तारा,
हमने सुना है तूने अर्जुन को तारा.
हमने सुना है तूने अर्जुन को तारा,
हमने सुना है तूने अर्जुन को तारा.
गीता का करके बहाना, श्याम हमको भी तारो. तारा है सारा जमाना, श्याम हमको भी तारो. हमने सुना है तूने केवट को.